नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा राहणार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सप्टेंबरचे जे अनुदान आहे ते तुम्हाला काल म्हणजेच की 9 तारखेलाच अपेक्षित होते, परंतु खूप जणांना हे जे अनुदान आहे त्यांना मिळालेलंच नाही आहे. म्हणजे काल जे अनुदान वितरणाचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम झालेलाच नाही आहे असं एक प्रकारे या ठिकाणी समजायला काही हरकत नाही, कारण की काही जणांना आलेले असतील काही अलग अलग जिल्ह्यांमध्ये थोड्याफार प्रमाणात, परंतु सर्वच लाभार्थ्यांना अजूनही त्यांचे पैसे मिळालेले नाही आहे, कारण की अशा प्रकारचे कमेंट्स वगैरे काही आलेल्या नाही आहेत. म्हणजे याचा मतलब हा आहे की काल जो शासन पोर्टलवर जे काही वेबसाईट आहे शासनाची, संजय गांधी निराधार योजनेची जी वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट, तर त्या वेबसाईटवर संजय गांधी निराधार योजनेचा निधी वितरणाबाबत एक मेसेज टाकलेला होता, कारण की वेबसाईट बंद होती आणि ते कारण म्हणजे वेबसाईट बंद होण्याचं कारण म्हणजेच की जो निधी वितरणाचा कार्यक्रम आहे संजय गांधी निराधार योजनेचा तो चालू असल्यामुळे हा जो पोर्टल आहे हा 9 आणि 10 तारखेला बंद राहणार आहे, सक्रिय राहणार नाही. तर अशा प्रकारचा तो मेसेज होता आणि त्यामध्ये स्पष्ट तारीख सांगितलेली होती निधी वितरणाची की 9 तारखेला सकाळी 11 वाजल्यापासून ते 10 तारखेला दुपारी 2 ते 2:30 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे निधी वाटपाचा, आणि म्हणून हे पोर्टल जे आहे हे बंद राहणार. म्हणजे आता हे मेसेज जे आहे ऑफिशियली सांगितण्यात आलेली होती, सरकारनं ऑफिशियली सांगितलेली होती आणि म्हणून असा अंदाज होता की काल म्हणजे 9 तारखेलाच हा निधी सर्वांच्या खात्यामध्ये येणार आहे, परंतु असं झालं नाही, कारण की काहीतरी प्रॉब्लेम त्या ठिकाणी उपस्थित झाला असेल किंवा काही तांत्रिक अडचणी सुद्धा असतील. परंतु एक महत्त्वाची गोष्ट मात्र इथं नक्की मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे पैसे आपल्याला काल का मिळाले नाही आहेत या बद्दलचं जे काही कारण आहे ते दोन कारणं मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की संजय गांधी निराधार योजनेमधील जे अनुदान वाटप आहे हे थोड्याफार प्रमाणात उशीरच या वाटपाला होत आहे, कारण की मागच्या महिन्यामध्ये सुद्धा उशीर झालेला होता. मागच्या महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला माहीतच असेल की महसूल सप्ताहसुद्धा त्या अगोदर होता आणि त्यामध्ये 5 तारखेलाच, ज्या 5 तारखेची आपण आतुरतेने वाट बघतो, 5 तारखेला आपल्या अकाउंटमध्ये हे पैसे येणे अपेक्षित असते आणि त्या 5 तारखेलाच महसूल सप्ताह असल्यामुळे 5 तारखेला एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता महसूल सप्ताहामध्ये की जे काही niradhar बांधव आहेत ज्यांचे DBT active झालेलं नाही आहे, KYC झालेली नाही आहे किंवा मग काही कागदपत्रांची पूर्तता पूर्ण नाही आहे, तर अशांच्या घरोघरी जाऊन जे पदाधिकारी आहेत शासनाचे ते सर्व काही हे व्यवस्थित करून घेतील, त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता करून देतील किंवा मग DBT active करून देतील किंवा KYC करून देतील आणि इतरही जे काही समस्या असतील त्या समस्येचं निराकरण करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं होतं. आणि म्हणूनच तुम्हाला त्या महिन्यामध्ये जो महसूल सप्ताह असल्यामुळे तुम्हाला 5 तारखेला हे पैसे मिळालेले नव्हते. त्यानंतर तुम्हाला 7 ते 8 तारखेपासून हा निधी मिळायला सुरुवात झाली होती. परंतु आता या सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला जो 5 तारखेला येणारा निधी आहे हा अपेक्षित असलेला तो आला नाही, कारण की सरकारनं शासन निर्णयसुद्धा एक काढलेला आहे की 5 तारखेच्या आतमध्येच सर्वांना, 5 तारखेपर्यंतच सर्वांना जो निधी आहे संजय गांधी निराधार योजनेचा तो निधी त्यांच्या खात्यामध्ये टाकला गेला पाहिजे, अशा प्रकारचा शासन निर्णयसुद्धा काढलेला आहे. परंतु तरीही त्यामध्ये उशीर होत आहे. कारण आता याला कारण नेमकं काय की तांत्रिक अडचणी आहेत, काहीतरी काही ना काही तांत्रिक अडचणी अशा की काही विभागीय जे कामं असतात त्या कामं निघाल्यामुळे हे जे पैसे आहेत हे तुमचे अडकून राहतात. आता बघा, तुम्हाला माहीत असेल की मागच्या महिन्यामध्ये एक शासन निर्णय काढण्यात आलेला होता. त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की तुमच्या मोबाईल ॲपमध्ये, तुमच्या मोबाईलमध्ये एक अशा प्रकारचं ॲप राहणार आहे ज्यामध्ये की तुमच्या योजनेसंबंधीची तुम्हाला सर्व माहिती घरबसल्या तुमच्या मोबाईलवर तुम्ही बघू शकणार. त्या मोबाईलवर तुम्हाला तुमच्या बँकेत पैसे आले की नाही, किंवा मग कधी येणार, किंवा मग वेळ का लागला, अशा प्रकारची सर्व माहिती, कारणं तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईलवरच तुमच्या घरबसल्या तुम्हाला दिसतील, माहीत पडतील. कारण की सरकारनं एक अशा प्रकारचं ॲप आता चालू करणार आहे, त्याबद्दल शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. आपल्या व्हिडिओवर, आपल्या चॅनलवर मी तो शासन निर्णय टाकलेला सुद्धा आहे आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही असं एक ॲप विकसित करणार आहोत की ज्यामध्ये niradhar बांधवांना घर बसल्यास त्यांच्या मोबाईलमध्ये त्या ॲपमध्ये जाऊन तुमची जे काही समस्या असेल किंवा मग तुम्हाला आणखीन काही विचारायचं असेल योजनेबद्दल तर ते तुम्ही विचारू शकता आणि त्यामध्ये सर्वच सर्व डेटा तुम्हाला दाखवला जाणार आहे. तुमचे पैसे किती आले, तुम्हाला किती पैसा मिळालेला आहे, त्याचबरोबर बँक अकाउंटमध्ये पैसे का आले नाहीत जर उशीर झाला असेल तर, किंवा मग इतरही काही तुमची समस्या असेल, जसं की तुमच्या जर हयातीचा दाखला जर तुम्ही त्या ठिकाणी लावायला उशीर झाला असेल किंवा लावला नसेल योजनेला, तर ते सुद्धा तुम्हाला त्या मोबाईलवरच दिसणार आहे की तुमचा हयातीचा दाखला अजूनही लावलेला नाही आहे. तर अशा प्रकारचे अनेक त्या ठिकाणी तुमच्या ज्या समस्या आहेत याचं निराकरण होणार आहे. तुमच्या घरबसल्यास तुम्हाला सर्व काही डिटेल माहिती एक नंबर एकदम डिटेलमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दिसणार आहे की तुमच्या योजनेमध्ये काही कमतरता तर नाही राहिली, तुमचं DBT active आहे की नाही आहे, तुमचं जे अनुदान आहे ते वेळेवर तुम्हाला मिळत आहे की नाही, तर सर्व काही डिटेल तुमची जे काही समस्या असेल तुम्ही विचारूनसुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता आणि पूर्णची पूर्ण माहिती तुमच्या योजनेबद्दलची तुम्हाला फक्त एका ॲपवरच मिळणार आहे. तर अशा सर्वच योजना जे असतील महाराष्ट्रामधील त्या सर्वच योजनांची माहिती, प्रत्येक योजनेची माहिती तुम्हाला मोबाईलवर मिळणार आहे. तर अशा प्रकारचं हे ॲप विकसित केले आहे आणि आता लवकरच आज नाही तर उद्या देवेंद्रजी फडणवीस जे आहेत याचं उद्घाटन करणार आहेत, कारण की शासन निर्णय मागच्या महिन्यामध्ये येऊन गेलेला आहे. आता त्याचं जे उद्घाटन आहे म्हणजे या ॲपचं उद्घाटन जे आहे आज किंवा उद्या होणार आहे. आणि आज एकदा का ते उद्घाटन झालं की मग हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये यायला सुरुवात होणार आहे आणि तुम्हाला सर्व काही माहिती किंवा मग जे काही तुमच्या समस्या असतील ते सर्व सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्या ॲपच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आता हे काय एकदा झालं, आज जर देवेंद्रजी फडणवीस यांनी याचं उद्घाटन केलं, त्यानंतर ते सर्व ॲप तुमच्या मोबाईलमध्ये येणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती तुमच्या ॲपमध्येच तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे मग मागील जे काही मदत दलाल असतात किंवा मग तुम्हाला काही हयातीचं प्रमाणपत्र काढायचं असेल किंवा मग काही आणखीन प्रमाणपत्र असतील ते तुम्हाला जोडायचं असेल, कारण की तुम्हाला हयातीचं प्रमाणपत्रसुद्धा ऑनलाईनच त्या ॲपच्याद्वारे तुम्हाला द्यावं लागणार आहे. इतर तुम्हाला कार्यालयामध्ये जायची गरज पडणार नाही आहे किंवा मग कुठल्या दलालाला पकडण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तर अशा प्रकारचं हे ॲप आहे आणि यानुसारच आता ही जी कारवाई आहे यामुळेच तुम्हाला जो कालचा निधी आहे हा मिळालेला नाही आहे, कारण की याची तयारी जोरदार चालू आहे विभागीय स्तरावर. हे या ॲपचं उद्घाटन जे करणार आहेत आणि एकदा का त्यांनी याचं उद्घाटन केलं की हे ॲप मग तुम्हाला वापरायला मिळून जाणार आहे. म्हणजे याच्या तयारीमध्ये सर्व काही चालू आहे आणि म्हणून तुम्हाला थोडं उशीर झाला आहे. परंतु आज मात्र हे जे कार्यक्रम झाल्यावर तुमचं जे बँक खात्यामध्ये निधी आहे तो मिळणे अपेक्षित आहे. आता हा निधी तुम्हाला कुठपर्यंत मिळणार हे आता मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला 14 ते 15 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हे पैसे, हा जो निधी आहे हा पूर्णतः येणार आहे सर्व जिल्ह्यांमध्ये, कारण की वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या दिवशी हे पैसे टाकण्यात येणार आहेत. काही जिल्ह्यांमध्ये सेम त्याच दिवशी येणार आहेत, काही जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या दिवशी येतील. परंतु 14-15 तारखेपर्यंत हे जे तुमचे सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे संजय गांधी निराधार योजनेचा हा तुम्हाला मिळणारच मिळणार आहे 14 ते 15 तारखेपर्यंत. तर अशा प्रकारचे हालचाली विभागीय स्तरावर चालू आहे, तहसील स्तरावर चालू असल्यामुळे आता या ॲपचं उद्घाटन समारंभसुद्धा होणार आहे आणि त्यानंतर एकदा का हे उद्घाटन झालं की ते तुमचं जे निधी आहे तो तुमच्या खात्यामध्ये येणार. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की तुम्हाला त्या ॲपच्याद्वारे तुम्हाला कुठलीही दुसऱ्या कुणालाही पैसे द्यायची गरज राहणार नाही, कोणत्याही दलालाला तुम्हाला पैसे द्यायची गरज राहणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.